उग
ए बाबा, येड्यासारखं करून. अगं इकडे काय रे तू कास करायला फालतू मला?
उग डोक्यात का जात आहे मग? मग का डोक्यात जात आहे? का डोक्यात जात आहे?
काय असलं फालतू मला लावलंय?
मग फालतूपणा मी लावलाय?
चेष्टा करतोय, चेष्टा करू नको.
मग तीच म्हणते, चेष्टा खरं करू नका तुम्ही, चेष्टा खरंच करू नका.
लय चेष्टा करू नको. काय डोकं खाऊ नको.
मी सिरियसली बोलते तुम्हाला.
काय सिरियसली बोलतोय?
नाही नाही, सिरियसली बोलते तुम्हाला.
अरे बॅगेत तर माझे पण कपडे भरली होती. कुठे घेऊन जाणार होती मला? किडनॅप बिडनॅप करायचा हिशोब चालला
तुमच्या ते भरून ठेवत होते मी सगळं.
मा.
कुठे गेलते तुम्ही सकाळपासून?
हा
कुठं गेलते सकाळपासून? ऐकूही नाही काय?
किरकिर काय करायला? बॅग का भरायला लागली?
किरकिर ती काय असू दे, तुम्ही कुठे गेले होते सकाळपासून ती मला सांगा.
बॅग का भरायला लागली पहिले मला तिचं?
ती काय पण असू द्या, तुम्ही सकाळपासून कुठे गेले होते? मी फोन करते, फोन उचलत नाही. एवढं म्हणजे माणसाला हे झालंय काय?
आता रे तू काय आहे का?
काय आहे का म्हणजे? अहो माणूस आजारी बिजारी, तुम्हाला एवढं पण कळत नाही?
म्हणजे मी बाहेर जायचं का नाही? पण काल रात्री मी तुला म्हणलं होतं दवाखान्यात चल म्हणून.
काल रात्री म्हटले, सकाळी विचारायची पद्धत बिद्धत.
खाली बस, खाली बस म्हणतो.
हा ती काय असू द्या, सकाळी तर विचारतो ना माणूस. काय केलं? आवरलं बिवरलं, मस्तपैकी आंघोळ बिंघोळ केले, गेले घराबाहेर फिरायला हिंडायला. कारण की कामाला तर आपण जात नाही. कामाला जात असले असते तर बोलले असते बाबा कामाला गे. तुमच्यासोबत बोलते, उगा खरं डोक्यात जाऊ नका.
हा माझं डोकं दुखायला लागलंय.
आणि आता पण आल्यानंतर ना कपडे बदलले, चेंज केले, आता डोकं दुखायला लागलं.
किरकिर करू.
आता माणसाला झोप आली असन, हाय का नाही?
मी म्हणलं चांगलं म्हणलं डोकं बिकं दाबून देशील म्हणून तू.
हा तेवढं करत बसते की डोकं बिकं दाबून. खरं डोक्यात खरं जात जाऊ नका माझ्या. काय नाही, खरं डोक्यात जाऊ नका माझ्या.
आता यात काय केलं मी? थोडं डोकं दाब, डोकं दाब की सांगतो.
कुठे गेलते तुम्ही? कुठे गेलते मला ते सांगा. हा तुम्हाला जरा पण किंमत नाही का हो बायकोची?
गाव बाहेर काम होतं जरा गेलतो. आता काय झालं?
जरा पण नाही का?
आता काय झालं सांग?
मग सोडा तरी मला माझ्या घरी. मी खरं वैतागले पूर्ण, खरं सांगते, वैतागले आता.
काय घरी जायचं तुला?
सोडा मला, मला ना प्रचंड त्रास व्हायला लागला आता.
प्रचंड त्रास व्हायला लागला.
हो मला खूप त्रास व्हायला लागला.
प्रचंड.
उगा डोक्यात खरंच जाऊ नका.
अगं येडा.
किती वाजलेत बघा तुम्ही, किती वाजलेत इथं? किती वाजलेत?
11 वाजून 19 मिनिटं झाली.
हा मग आत्ता यायची पद्धत?
हा.
सकाळी गेलेला माणूस फोन करते, फोन उचलत नाही.
काय कामात होतो ना काय
ना फोन काय काम असते तुम्हाला? काय काम? मला ती घोळच कळत नाही. कुठल्या कामाला, कुठल्या बिझनेस मध्ये आहे तुम्ही?
तर मला तुला एक गोष्ट सांगायची.
हा हा काय सांगायचंय?
आता ऐकून घे.
हा
आता काम काय होतं तुला सांगतो. आपलं लवकर गाणं, आपलं नवीन लवकरच नवीन गाणं येणार आहे. <laughs> काय तर त्याची तयारी करत होतो. काय झाली अगं शूटिंगची म्हणजे
झाली तयारी? का उघड डोक्यात जाताय? का डोक्यात जाताय? गाण्याला 2 दिवस, ह्याला 2 दिवस. माझं खरं डोकं डोक्यात.
लोकेशन बघायला, लोकेशन बघायला गेलो, लोकेशन.
मग सकाळपासून लोकेशन बघताय तुम्ही?
अरे तू एवढं थकून आलं, डोकं दुखायला लागलं अगं.
होय होय.
खरंच वैताग यायला लागला, खरं येण्यासारखं नको करू, गप्प बस जरा.
अहो किती चिडचिड करायला भाग पाडताय. माझं आहे ना खरं खरं सांगते तुम्हाला, लास्ट सांगते.
काय
हा काय कोण आलंय का? काय येऊन बसवली कोणाला बाहेर?
बघतोय कोण आलाय का?
हा नाही मग तीच म्हणते, कोणाला बसवून ठेवलीये का बाहेर? हा उग
ए बाबा, येण्यासारखं करून. अगं इकडे काय तू कास करायला फालतू बरं?
उग डोक्यात का जात आहे मग? मग का डोक्यात जात आहे? का डोक्यात जात आहे?
काय असलं फालतू पण लावलंय?
मग फालतूपणा मी लावलाय?
चेष्टा करतोय, चेष्टा करू नको.
मग तीच म्हणते, चेष्टा खरं करू नका तुम्ही, चेष्टा खरंच करू नका.
लय चेष्टा करू नको. काय डोकं खराब नको.
मी सिरियसली बोलते तुम्हाला.
काय सिरियसली बोलते?
नाही नाही, सिरियसली बोलते तुम्हाला.
अरे बॅगेत तर माझे पण कपडे भरली होती. कुठे घेऊन जाणार होती मला? किडनॅप बिडनॅप करायचा हिशोब चालला.
तुमच्या ते भरून ठेवत होते मी, सगळा पसारा करून ठेवताय ना तुम्ही.
कपडे माझी भरून ठेवत होती होय. मला वेगळंच वाटलं ग.
हा नाही, मला जायचंच आहे घरी.
मला वाटलं निघून बिघून चालली का?
आणि मी मला जाताना मी असली बॅग नाही घेऊन जाणार, दुसरी बॅग घेऊन जाणार मी.
मग कसली घेऊन जात? कसली?
खरं चेष्टा करू नका, मला खरं लय राग, लय चिडचिड व्हायला लागली.
आता याच्यात काय चेष्टा तर
नाही, तुम्हाला घरात थांबायचंय का नाही थांबायचंय? मला खरं लय, अहो का डोक्यात जात आहे माझ्या, का डोक्यात जात आहे?
कुणाच्या कुणाच्या घरात?
मी खरं ती उचलन बॅग आणि बाहेर फेकीन. बघायचंय तुम्हाला?
मग लय मार खाणार. मग डायरेक्ट खरंच हे का बॅग पाठव सर.
बघायचंय, बघायचंय, बघायचंय.
एक तर पैसे देऊन आणली.
हा, पैसे देऊन आणले.
ठेवूया, मला का बांधायला लावा लागली साप?
तुम्हाला कोण म्हंटलंय का बांध म्हणून?
हे किती करू नको. माणसं बिनसं उठतील, सांगितलं मला सांग.
हा, उठू दे की, कळू दे की. तुम्हाला घरात थांबायचंय का नाही मला सांगा.
कुणाच्या घरात म्हणती?
हा, कोणाच्या घरात तुम्हाला खरं होतं?
कुणाच्या?
कोण आहे का म्हणजे बाहेर लफडं तुमचं? हा, तिला भेटायला जाताय, लफडं आहे का तुमचं बाहेर?
कुणाचं? होय, लागलं लागलं.
मला लागण्यासाठीच मारलं.
असं नसते म्हणायचं. मला वाटलं तोंडावर ही करते, पण इथं
मग मी नीट हा, तिथं काय?
सिने पे वार नाही करते.
हा, अजून चेष्टा करायची ना, अजून चेष्टा करायची.
हा, कुणाची कुणाची चेष्टा केली?
मला खरंच हे जारबीट डोक्यात घालेन.
उचलते
हा, उचलन मी खरं. मला उगं काहीतरी करायला भाग पाडू नका.
काय का?
मला खरं खरं लय चिड.
हे काय बोलतो
तुम्ही नीट बोला, मी लास्ट बोलते हा.
नीट नीट बोलू, नीट.
खरंच मला माझ्या घरी आत्ताच्या आत्ता मला सोडा, बस आता.
कुठल्या घरी?
मला माझ्या घरी आताच्या उगं खरं का डोक्यात जात आहे?
अगं लागलं येणार करू माझी चापड आता खरंच.
का डोक्यात जात आहे?
शांत बस, येणार करू नको. काय
मला माझ्या घरी सोडा, बस आता. तुम्हाला चेष्टाच लावली ना, तुम्ही चेष्टाच करा.
कुठल्या घरी सोडायचं मला सांग पहिले.
हा, माझ्या पुण्याच्या घरी सोडा.
का बरं?
तुम्ही सोडताय का मी जाऊ आता?
भाडं द्या मग.
आता मी जाऊ का तुम्ही सोडताय? मला खरंच चेष्टा करू नका माझ्यासोबत.
गाडीला पेट्रोल पैसे,
खरं सांगते मी, खरं जाऊ का?
पेट्रोलला पैसे द्यायला सोड तुला.
उगं खरंच जावा, उगं डोक्यात जाऊ नका.
मी तुला विचारतोय, पेट्रोलला पैसे.
मग चेष्टा खरं करू नका. मला आहे ना, मला लय डोक्यात चाललंय तुम्ही.
चेष्टा नाही. मग रिअल मध्ये पेट्रोलला पैसे दे, लगेच सोडतो.
हा,
पेट्रोलला पैसे दे. देते का?
तुम्हाला उद्या मी इथे दिसते का बघा घरात?
कुठं? काय
नाही नाही, आता तुम्हाला करा, तुम्हाला किती चेष्टा करा तुम्ही, करा किती चेष्टा करायची तेवढी.
आतल्या घरात बसशील उभं जाऊन. आरू कुठे?
तुम्हाला चेष्टाच करायची ना?
आरू कुठे?
नाही नाही, चेष्टाच करायची ना तुम्हाला, करायची ना चेष्टाच?
मग तुझी चेष्टा काय करायला लोकांची करायला लागेल.
हा, मी एवढं तुम्हाला जीव तोडून बोलते, तुम्हाला त्याचं काहीच नाही पडलेलं. हा
फोन.
हा, काय झालं? फोन यायचा राहिला का तिचा?
तुझा मोबाईल आहे, माझा नाही मोबाईल.
नाही म्हणून म्हंटल हो, तुमच्या मोबाईलवर लावा येत असन. <laughs> का डोक्यात चाललंय? का का डोक्यात चाललंय? का डोक्यात चाललंय? का डोक्यात चाललंय?
सोड लवकर, सोड, डोकं काय लागलं.
का डोक्यात चाललंय?
थांब जरा, वाजा लागलं काय तर.
का डोक्यात चाललंय?
सरक, थांब जरा.
काय मोजायला लागले? काय मोजायला लागले?
अगं 2 मिनिट थांब, सांगतो जरा, सांगतो.
हा काय बर्थडे आहे का तिचा आज?
2 मिनिट अगं थांब घ्या जरा, 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब जरा.
का काय येड लावताय?
चार माणसाची इज्जत घालू नको, थांब.
तुम्हाला घरात थांबायचंय का? तुम्हाला घरात थांबणार आहे का नाही तुम्ही मला ते सांगा.
हां, यस.
येड नाही लागलं ना?
कुणाला?
येड का भूताने बिताने झपाटले?
पण तू असं का केलं?
काय केलं? काय केलं? काय केलं?
असं का केलं तू?
काय केलं?
ए वाजवील चापडा आवाज व्यवस्थ केला तर
हा लावावर चापट लावा की, लावा ही चापट.
मस्ती करू नको. लावली. तुला काय वाटलं मी काय हाताने मारलं?
मग डोक्यात खरं जाऊ नका, डोक्यात खरं जाऊ नका.
बरं ऐक की जरा, महत्वाची गोष्ट आहे. सिरियसली एक विषय चालू आहे.
मारलं कशाला? मारलं कशाला?
तू डायरेक्ट म्हणजे मारून दाखव म्हणून मारलं.
तुम्हाला आज ना उद्या कळते,
काय करते?
कळते तुम्हाला. तुम्ही घरात नाही थांबला ना तुम्हाला कळते काय काढायचं ती.
करून
हा मी खरंच बोलते तुम्हाला, घरात मला ना चिडचिड व्हायला लागली.
कुणाची <laughs> कुणाची चिडचिड लागली? ए थांब थांब, चांदीचं आहे ते, इकडं चांदीचं आहे, येण्यासारखं नको.
का का उघड डोक्यात जात आहे?
चांदीचं आहे, चांदीचं चांदीचं आहे, सोड.
का डोक्यात जात आहे?
चांदीचं आहे.
ओ का मी तुम्हाला लास्ट सांगते, घरामध्ये थांबत जावा. मला खरंच आता होत नाही. तुम्ही धड आरूला पण घेत नाही, धड तुम्ही कुठल्या घरात कुठल्याच गोष्टीची मदत करत नाहीये. तुम्ही दिवसभर जाताय बाहेर. मी काय तुम्हाला आहे ना ही खरं तुम्ही चेष्टेवर घेऊ नका हो.
म्हणजे विचेष्टा उघडून दिसते, विचेष्टा
मग माझं कालवा ऐकून आहे ना आजूबाजूची खरं येतील घरामध्ये.
विचेष्टाच उघडून दिसते तुला.
तुम्ही चेष्टाच करताय मग धरणं मी बघते तुमच्याकडे, मी जीव तोडून बोलते, तुम्ही चेष्टाच लावली माझ्यासोबत.
कर अगं म्हणजे आता माझ्यासाठी हसावं का नाही हसू?
काय झाले काय? भेटली का कुठली भवानी? हा का भेटून आले तिला?
कुणाला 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 काय?
हा
अगं आज मी लय खुश आहे.
मग तीच ना खुश आहे म्हटल्यानं भेटला असेल कोण ना कोण तर.
तर तर मी का खुशी आहे त्यात तुला पण सांगतो.
बसा शांत, बसा शांत, नाही बघायचं.
ऐक की माझ्याकडे बघ, तिकडे बघ.
तर मित्रांनो, मी आज एवढं का खुश आहे
मित्रांनो,
सांगायला लागलो की मी सांगायला लागलो का?
मित्रांनो, हा
तर मित्रांनो, आज मी एवढं का खुश आहे तर तुम्हाला पण सांगतो, हिला पण सांगतो, सगळ्यांनाच सांगतो.
हा, मित्रांनो, मित्रांनो, म्हणूनच एवढं हसू येत होतं वय, म्हणून एवढं हसू येत होतं. बरोबर आहे.
काय का आता करशील का आपण दोस्ती?
नाही कळलं, कळलं. तुम्हाला उद्याची मस्ती दाखवते आता. तुम्ही एवढं केलंय ना, तुम्ही एवढं केलंय ना, उद्या तुम्हाला दाखवते.
तर मित्रांनो, आज मी बाहेर कुठे गेलो तर तुम्हाला विषय सांगतो. तर आपल्या गाण्याचं लवकर म्हणजे आपलं लवकरच गाणं येणार आहे नवीन. तर त्या गाण्याचं आपण लोकेशन बघायला गेलो तरी गायबाने सकाळपासून म्हणजे फोन करून वैताग दिलता आहे.
अहो तुम्ही गैबानी काय गैबानी, माणूस आजारी आहे बिजारी आहे, त्रास होतोय तुम्हाला.
मी फोन त्याच्यामुळं तर असला असला आजारी दवाखान्यात चल म्हणलं होतं काल रात्री मी, तर दवाखान्यात आणलं.
काय आजारी? काल रात्री नाही, हा सकाळी घेऊन जायचं, दुपारी घेऊन जायचं, संध्याकाळी घेऊन जायचं.
अरे सकाळी काय विषय झाला
का जेव्हा म्हटलं तेव्हाच तुम्ही म्हटलं तेव्हाच हे तुमच्या सोबत यायचं बस.
ऐक आता पहिलं, आता माझं डोकं दुखायला लागलंय, आता शांत कटकट करू नको.
हा काय डोकं दुखायला लागलंय?
एक तर उन्हात आणच फिरून एवढं लोकेशन बघून आलो.
होय, उन्हात आणायचं.
आता ऐक जरा एक मिनिट ऐक.
हा.
तर मित्रांनो, मी लोकेशन बघायला गेलो आपल्या गाण्याचं. तर गाण्याचं लोकेशन एकदम खतरनाक आहे बरं, एकदम डेंजर आहे लोकेशन.
हम्म. हम्म.
तर ती लोकेशन आपण फायनल केले. तर लवकरच आता आपण आपल्या गाण्याचं शूट लावणार आहे, त्यात हिरोईन असणार आहे तू.
हम्म.
हा
झालं?
नाही करणार तू गाण्यात काम?
नाही करणार आता तर, नाही करणार आता.
इकडं तो आबाड घेऊन बोल की. हा, काय करणार?
ते माझं मी पुढचं पुढचं बघेल, करायचं का नाही करेल.
पुढचं पुढचं नाही आत्ता बोल. तर मित्रांनो जाऊ दे, मी म्हटलं जरा काहीतरी हिच्यासोबत प्रँक कॉल करावं म्हणलं, तर प्रँक कॉल झाला माझ्यावर. लय बेकार भडकली होती, अजून पण भडकलीच आहे. तर आता कॅमेरा बंद करून जरा म्हणजे म्हणवतो जरा बघू काय म्हणजे डोक्यात जरा काय विषय बसतंय का.
मनवतो, कळते तुम्हाला.
नाही बसला तर मग दोन चापटा पण देऊ शकतो, दोन चापटा देऊन म्हणू शकतो.
काय काय आता खरोखर चापटा देईल.
तर हे दिली एक सापट, लय मस्ती करू नको. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येते.
अजून पण चेष्टा, अजून पण चेष्टा, लक्षात ठेवा, अजून पण चेष्टा, अजून पण चेष्टा.
करणार हक्क आहे माझा.
करा तुम्ही चेष्टाच, चेष्टाच करा आता तुम्ही.
हा अशी एक बुक्की घालील ना, आहे दोन बुक्कीला आउट करेन.
होय
हा. तर मित्रांनो, मला झोप आली आता, तर मस्तपैकी मी आता झोपून जाणार.
हा, तुम्हाला सांगते आता झोपू देते बरोबर.
मी आता झोपून जाणार.
नाही झोपू देते की तुम्हाला बरोबर.
<laughs>